विचारानं आणि आचारानं झपाटलेली भगिनी म्हणजे कोण? तो सुषमा अंधारे. त्यांचं प्रकटीकरण पण एका वेगळ्या पद्धतीचं असतं, ते भावतं आणि भिडतं सुद्धा. त्या सुषमा अंधारेंनी आता एक नवीन संकल्पना मनात आणली आणि संकल्पही केला करतात, मातृतीर्थ ते शिवतीर्थ संवाद यात्रा. खर तर हा
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वात मातृतीर्थ ते शिवतीर्थ होत असलेली मुक्त संवाद यात्रा दिनांक 2 फेब्रुवारी 2024 ला मोप, तालुका रिसोड येथे मुक्कामी येत आहे व दिनांक 3 फेब्रुवारी 2024 ला मोप ते रिसोड पदयात्रा निघणार आहे. या यात्रेमध्ये महिला व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महिला आघाडी, शिवसेना युवा सेना, युवती सेना यांच्या वतीने करण्यात येत आहे.
ज्युडिशियल ज्याला म्हणतो आपण, न्यायिक भूमिका घेऊन विचार मांडणाऱ्या सुषमा अंधारे आता शिवतीर्थ ते मातृतीर्थ ते शिवतीर्थ ही संवाद यात्रा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. 27 लोकसभा मतदारसंघ, काय जे काय असतील 27 विधानसभा मतदारसंघ आहेत मला वाटतं, आणि मग आणखी जिल्हा परिषदाच्या त्या संबंध त्या 13 लोकसभा मतदारसंघात फिरणार आहेत, त्या त्या रस्त्याने चालत येणार आहेत आणि संवाद करत येणार आहे. हा संवाद कशासाठी? माय भगिनींनो, सावित्रीच्या लेकींनो, तुमचा भाऊ पण तुम्हाला विनवणी करतोय, हा संवाद तुमच्या आमच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या एकतेसाठी, महाराष्ट्राच्या संस्कारासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राची संबंध जी स्वाभिमान जागृत करणं आणि महाराष्ट्रातल्या भगिनींना संरक्षणच नव्हे तर एक ऊर्जा आणि ताकद देण्यासाठी आहे. जमलंच तर स्वामी व्हा असा शब्द वापरतो, कारण काही सांगता येत नाही ना, दडपशाही आहे. सुषमा अंधारे बरोबर जाते काय, थांब तुला, असं नाही. घाबरायचं कशासाठी? ज्याला जगणं आहे त्याला मरणच आहे ना, काय होणार आहे आणखी वाईट? पण एक विचार घेऊन चालली, राष्ट्रभक्तीचा विचार आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा विचार आहे. मी माननीय सुषमा अंधारे ताई माझ्या त्याला मनापासून शुभेच्छा देतो. हे असं एक वेगळं उपक्रम करणं आणि पुढे नेणं याला धाडस लागतं. मुळातच जन्मानं धाडसी आहे.